ठरलं तर मग ही मालिका मागील एक वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करते आणि महाराष्ट्राची नंबर 1 मालिका आहे. सायली आणि अर्जुन या दोघांचं लग्न आणि मधुभाऊच्या केसभोवती फिरणारी गोष्ट प्रेक्षकांच्या पसंतीत उतरली. मालिकेतील सगळेच कलाकार प्रेक्षकांचे फेवरेट ठरले. त्यातच पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर या सर्वांनाच खूप आवडतात. पण तुम्हाला माहितीये का, ज्योती चांदेकर यांची मुलगी मराठी चित्रपट विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. आज आम्ही तुम्हाला या दोघींबद्दल सांगणार आहोत. ज्योती चांदेकर यांच्या मुलीचं नाव आहे तेजस्विनी पंडित. हो, तुम्ही बरोबर ओळखलं, प्रसिद्धी मराठी अभिनेत्री तेजस्विनी पंडित. तिला आपण असंख्य मराठी चित्रपटांमध्ये पाहिलंय. काही मालिकांमध्ये सुद्धा ती दिसून आलीये. ही मायलेकीची जोडी मराठी मालिका आणि चित्रपट विश्वास गाजते यात शंका नाही. तेजस्विनी आपल्या आईबद्दल नेहमीच दिलखुलासपणे बोलत असते. मागे एका मुलाखतीत तिने सांगितलं होतं की या वयात सुद्धा माझ्या आईला कामाचा किती उत्साह आहे. ज्योती चांदेकर सुद्धा तेजस्विनीचं कौतुक करत असतात. आपल्या मराठी मनोरंजन विश्वात अशा मायलेकीच्या जोड्या खूप कमी आहेत आणि त्यांना प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय यात शंका नाही. अशीच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.